नमस्कार, मी पल्लवी स्वागत करते तुमचं पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. आज मैत्रिणींनो खास तुमच्यासाठी आरोग्याविषयी माहिती देणार आहे आजच्या या व्हिडिओमध्ये. अजूनही स्वामी समर्थ बाळ या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा आणि बाजूला दिलेलं बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून मी जेव्हा जेव्हा नवनवीन व्हिडिओज अपलोड करेल तेव्हा सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. जास्त वेळ न घेता थोडक्यात माहिती सांगायची झाली तर तुम्ही या 101 गोष्टींपैकी कुठली गोष्ट करत आहात का, जेणेकरून तुम्ही सतत नेहमी आजारी पडत आहात? तर तुम्ही या 101 गोष्टी फॉलो केल्या पाहिजेत, पाळल्या पाहिजेत. त्या कुठल्या आहेत ते बघूयात. तुम्हाला जीवनात कधीच आजारी पडायचे नसेल तर तुम्ही या 101 गोष्टी नेहमी लक्षात ठेवा. चला तर मग आपण कुठल्या आहेत त्या गोष्टी जाणून घेऊयात.
जीवनात नेहमी निरोगी राहण्यासाठी या 101 गोष्टी एकदा नक्की ऐका. लिंबू सेवन केल्याने स्मरणशक्ती तीक्ष्ण होते आणि यकृताची कमजोरीही दूर होते. नंबर 2, ज्या महिलांची त्वचा कोरडी आहे अशा महिलांनी नाशपती खावे. 3, उलट्या थांबवण्यासाठी बडीशेपच्या पाण्याने गुळण्या करा, यामुळे उलट्या थांबतील. 4, लाल मिरचीचा जास्त वापर डोळ्यांना आणि मेंदूंना हानिकारक पोहोचू शकतो. नंबर 5, पाणी पिऊन लघवी केल्याने तुमची किडनी स्वच्छ राहील. 6, रात्री दही खाल्ल्याने अपचन होते. 7, काही खाताना जीभ दाताखाली आली तर लगेच काहीतरी गोड खा, आराम मिळेल. 8, गुलाब पाण्याने चेहरा धुवा, यामुळे तुमचा चेहरा नेहमी साफ राहील. 9, आंबा खाल्ल्यानंतर पाणी पिणे म्हणजे विष खाल्ल्यासारखे आहे. आंबा खाल्ल्यानंतर पाणी पिऊ नये. 10, रोज लिंबू आणि आल्याचा रस प्यायल्याने वाढणारी पोट कमी होण्यास मदत होते. 11, कोरफडमध्ये हळद घालून चेहऱ्यावर लावल्याने डाग आणि सुरकुत्या नाहीशा होतात. 12, पोटात जळजळीची समस्या असल्यास रोज एक ग्लास ताक प्या, यामुळे पोटाचे जळजळ दूर होईल. 13, जर तुम्हाला हृदयविकाराचा झटका टाळायचा असेल तर रोज कांदा आणि लसूण खा आणि रोज सकाळी एक सफरचंद खा. 14, लघवी करताना जळजळ होत असल्यास दररोज लिंबू पाणी किंवा नारळ पाणी प्यावे. 15, आले आणि लिंबाचा रस मिसळून रोज प्यायल्याने वजन कमी होते. 16, नाश्त्यामध्ये दही खाल्ल्याने आणि दही खाणाऱ्याला कधीच युरिनचं इन्फेक्शन होत नाही. 17, एका दिवसात 4 ते 5 काजू खाऊ शकतात, यापेक्षा जास्त काजू खाल्ल्यास फायदा होण्याऐवजी नुकसान होऊ शकते. 18, ज्यांचे पचनशक्ती सगळी चांगली नसते त्यांना रोज उसाचा रस घ्यावा.
19. कमी पाणी पिल्याने ओठ कोरडे होतात आणि ओठांवर भेगा पडू लागतात. 20. उकडलेल्या तांदळाच्या पाण्याने तोंड धुतल्याने रंग साफ होईल आणि सुरकुत्या आणि डाग देखील दूर होतील. 21. दररोज संत्री खाल्ल्याने रंग साफ होण्यास मदत होते आणि गर्भवती महिलांना संत्र्यांचे सेवन करावे कारण त्यांना जन्माला येणारा मुलांचा रंग निथळण्यास मदत होते. 22. 1 कप कोमट पाण्यात लिंबाचा रस आणि 1 चमचा खडीसाखर घालून ते चहाप्रमाणे प्यायल्याने यकृताशी संबंधित सर्व समस्या दूर होतात. 23. कच्चा लसूण खाल्ल्याने तुमचे हृदय मजबूत राहते. 24. खजूर मिसळून म्हशीचे दूध पिल्याने तुमची उंची लवकर वाढेल. 25. उन्हात वाळवून ठेवलेला 1 चमचा कारल्याचे चूर्ण रोज सेवन केल्याने मधुमेहापासून आराम मिळतो. 26. जर तुमच्या दातांना कीटकांचा त्रास होत असेल किंवा तुमचे दात हलत असतील तर कडुलिंबाची टूथपेस्ट वापरा.
27. रोज झोपण्यापूर्वी तुमच्या पायाच्या तळव्यावर आणि हाताच्या तळव्यावर तेलाचे मालिश करा. यामुळे तुमचे अनेक आजारांपासून संरक्षण होईल. 28. जर तुम्हाला एलर्जीचा त्रास असेल तर कडुलिंबाचा वापर करा. यामुळे ॲलर्जीपासून आराम मिळेल. 29. रोज बीट रूट
खाल्ल्याने जुन्या खोकल्यापासून आराम मिळतो. नंबर 30. पाण्यात मीठ टाकून फरशी पुसल्याने किडे आणि माशांपासून सुटका होईल. 31. तळलेल्या अन्नाचे सेवन कमीत कमी करा. यामुळे तुमचे वजन नियंत्रणात राहील आणि ॲसिडिटी सारखी समस्या होणार नाहीत. 32. उसाच्या रसात आल्याचा रस मिसळून प्या. यामुळे शरीराची उष्णता कमी होईल. 33. जर तुम्हाला सुंदर आणि स्मार्ट राहायचे असेल तर तुमच्या आहारात भात आणि चपातीचे प्रमाण कमी केल्याने आणि फळांचे प्रमाण वाढवा. भात आणि चपातीचे प्रमाण कमी करा आणि फळांचे प्रमाण वाढवा. 34. ज्यांचे पोट साफ नाही त्यांनी 1 चमचा सुंठ कोमट पाण्यासोबत सेवन करावे. 35. जर तुमच्या हिरड्या आणि दात हलत असतील तर तीळ खा. 36. पोटदुखी अचानक सुरू झाल्यास कोमट पाण्यात काळे मीठ टाकून प्यावे. पोटदुखीपासून आराम मिळेल. 37. रोज काकडी खाणाऱ्यांना श्वसनाचे आजार होत नाहीत. पाणी नेहमी गोटागोटाने प्या, एकाच दमात पिऊ नका. लहान मुलांच्या 39. लहान मुलांच्या पोटात जंत असल्यास त्यांना रोज टोमॅटो खायला द्या. यामुळे पोटातील जंत दूर होतील. 40. अपचनाची समस्या असल्यास दुधाचे सेवन करू नका. 41. दुपारच्या जेवणानंतर थोडा वेळ विश्रांती घेणे आणि रात्रीच्या जेवणानंतर फिरणे आरोग्यासाठी खूप फायदेशीर आहे. 42. सूर्यप्रकाशामुळे चेहऱ्याचा रंग काळा झाला असेल तर थोडासा द्राक्षांचा रस चेहऱ्यावर लावा आणि रस सुकल्यावर चेहरा धुवा, त्यामुळे चेहरा स्वच्छ होईल. 43. जास्त मिरची मसाले वापरल्याने व्यक्तीचे आयुर्मान कमी होते आणि ज्यांना मूळव्याधाची समस्या आहे त्यांनी मिरची मसाले अजिबात खाऊ नये. 44. रोज खजूर खाल्ल्याने अंतर्गत कमजोरी दूर होते. 45. रोज नाश्त्यात दररोज नाश्त्यात स्वतःला आणि मुलांना दही खाण्याची सवय लावा. 46. कारल्याचा रस मधुमेहाच्या रुग्णांसाठी खूप फायदेशीर आहे. 47. प्रवासामुळे माणसाचा ताण कमी होतो. मोहरी. नंबर 48. मोहरीच्या तेलाने शरीराची मालिश केल्याने गॅसची समस्या दूर होते. 49. बद्धकोष्ठतेची समस्या असल्यास काळ्या तुतीचे सेवन करा. सॉरी, काळ्या तुरटीचे सेवन करा. 50. सकाळी रिकाम्या पोटी 2 भिजवलेल्या अक्रोड खाल्ल्याने चेहऱ्यावर चमक येते आणि केस मजबूत होतात. 51. साखरेशिवाय लिंबू पाणी प्यायल्याने श्वासाची दुर्गंधी दूर होते. 52. तुमचा मेंदू कमजोर असेल तर रोज बदामाचे सेवन करा, यामुळे मेंदूला शक्ती मिळते. 53. पोटावर झोपणारी व्यक्ती लवकर वृद्ध होते. 54. सकाळी रिकाम्या पोटी 1 चमचा मेथीचे दाणे खाल्ल्याने गुडघेदुखीपासून आराम मिळतो. 55. पुदिना आणि लिंबाचा रस यांचे मिश्रण प्यायल्याने तुमची पचनक्रिया सुधारेल. 56. लिंबू आणि काकडीचा रस मिसळून प्यायल्याने चेहऱ्याची त्वचा स्वच्छ होते. 57. रोज एक टोमॅटो खाणाऱ्यांचे केस पांढरे होत नाहीत. 58. डोके खाजवत असेल तर दह्याने डोक्याला मसाज करा, याने डोक्यावरील कोंडा दूर होईल. 59. सकाळी हिरव्या गवतावर बसून दीर्घ श्वास घेतल्याने हृदयाचे आजार बरे होतात. 60. जर तुम्हाला रक्तदाबाची समस्या असेल तर अंजिराचे सेवन करा. जर तुम्हाला आरसा चमकवायचा असेल तर बटाट्याच्या सालीने स्वच्छ करा, यामुळे आरसा स्वच्छ होईल. 62. पुदिन्याची पाने घेऊन त्वचेवर घासल्याने त्वचा मुलायम, कोमल आणि सुंदर होईल. 63.
खजूर खाल्ल्यानंतर लगेच पाणी पिऊ नये, त्यामुळे पचन बिघडते. 64. जीभ पांढरी असेल तर तोंडात फोड येतात. 65. रोज सकाळ संध्याकाळ 30 मिनिटे चालल्याने शेकडो आजारांपासून आराम मिळतो. कांद्याचा रस. नंबर 66. कांद्याचा रस केसांना लावल्याने पांढरे केस देखील काळे होतात. हे रस लावल्याने केस पांढरे होणे तर कमी होईलच, पण केस चमकदार सुद्धा होतील. 67. नारळाचे सेवन केल्याने व्यक्तीतील कमजोरी आणि आळस दूर होतो. 68. वेलची पाण्यात उकळून प्यायल्याने ताप कमी होण्यास मदत होते. 69. रोज काकडी खाल्ल्याने लठ्ठपणा कमी होतो. 70. पैदल चालल्याने पाय आणि बोटांची लांबी वाढते. 71. आले पाण्यात उकळून सकाळ संध्याकाळ प्यायल्याने सांधेदुखीपासून आराम मिळतो. 72. लिंबूचे सेवन लिव्हरसाठी खूप फायदेशीर आहे. 73. शाईचा डाग असल्यास डाग असलेल्या भागावर मीठ लावून चोळा, डाग निघून जाईल. 74. खूप थंड पाणी प्यायल्याने केस गळतात. 75. कोरफडमध्ये हळद मिसळून चेहऱ्यावर लावल्याने डाग नाहीसे होतील. 76. ब्रोकोली इन्सुलिनची संवेदनशीलता वाढवण्यास मदत करू शकते, त्यामुळे रक्तातील साखरेची पातळी वाढत नाही. अनेक पदार्थ बनवून तुम्ही याला तुमच्या आहाराचा भाग बनवू शकता. यामध्ये आढळणारे फायबर मधुमेहाचा धोका कमी करण्यासाठी फायदेशीर आहे. 77. गरम पाण्यामुळे त्वचेची आर्द्रता कमी होते, तसेच त्वचा कोरडी होऊ शकते. तसेच त्वचेवरील मुरूम आणि खाज दिसू लागते. त्यामुळे शक्यतो कोमट पाण्यानेच आंघोळ करायला हवी. 78. आंबा जेवणासोबत किंवा जेवणानंतर खाऊ नये किंवा रात्री झोपण्यापूर्वी आंबा खाणे टाळावे. यामुळे शरीरातील साखरेचे प्रमाण वाढते. 79. रात्री नीट झोप येत नसेल तर रोज रात्री झोपण्यापूर्वी पाय आणि पायांच्या पंजाची मसाज करा. यामुळे तुम्हाला लवकर झोप येण्यास मदत होईल. अद्रक मधासोबत खाल्ल्याने घशातील सूज आणि जळजळ यापासून आराम मिळतो. 81. जेवणानंतर बडीशेप खाल्ल्याने श्वास ताजा राहतो, अपचन दूर होते आणि बद्धकोष्ठता देखील दूर होते. 82. बाजरीमध्ये भरपूर प्रमाणात कॅल्शियम असते.
जॉईंट्सच्या समस्या आणि ऑस्टिओपोरोसिसमध्ये दररोज बाजरीची भाकरी खाणे खूप फायदेशीर असते. 83. तुळशी चांगल्या पचनास मदत करू शकते आणि गॅस आणि सूज कमी करण्यासाठी प्रभावी आहे. तुळशीचे पाणी प्यायल्याने पचनक्रिया सुधारते आणि शरीरातील विषारी पदार्थ बाहेर पडतात. 24. मधुमेहामुळे रक्त वाहिन्या फार कडक होतात. यामुळे तुमचा बीपी वाढतो. यामुळे रक्तवाहिन्यांना फिल्टर करण्यासाठी आणि किडनीपर्यंत ऑक्सिजन आणि पोषक तत्व पोहोचवण्यासाठी अडचण निर्माण होते. यासाठी बीपीच्या गोळ्या नियमित घ्या. 85. पोटातील गॅस पासून आराम मिळवण्यासाठी ओवा, जिरे, काळे मीठ आणि हिंग पावडरच्या मिश्रणाचे सेवन करावे. हे 2 ग्रॅम चूर्ण दिवसातून केल्याने आराम मिळतो. असे केल्याने पोटातील गॅस पासून खूप आराम मिळेल. 86. पपई व्हिटॅमिन सी ने समृद्ध आहे आणि यामधील अँटीऑक्सिडेंट्स त्वचेच्या चांगल्या आरोग्यास प्रोत्साहन करू शकतात. पपईत उपस्थित गुणधर्म त्वचेच्या पेशी दुरुस्त करण्यात मदत करू शकतात आणि मुक्त रॅडिकल्समुळे झालेल्या नुकसानीपासून त्वचेला संरक्षण देऊ शकतात. 87. कोलेस्ट्रॉल आपल्या शरीरास बऱ्याच प्रकारे हानी पोहोचवू शकते. कोलेस्ट्रॉलची पातळी नियंत्रित करणे महत्त्वाचे आहे. पपईमध्ये उपस्थित फायबर खराब कोलेस्टेरॉलची पातळी कमी करण्यास मदत करते. 88. पपईमध्ये पोटॅशियम असते, जे उच्च रक्तदाब नियंत्रित करण्यास मदत करते. 89. पपई हे फळ खाल्ल्याने शरीराला संसर्ग आणि इतर अनेक आजारांपासून सुरक्षितता ठेवता येते. 90. जेव्हा तुम्ही रिकाम्या पोटी पपईचे सेवन करता तेव्हा शरीरातील विषारी पदार्थ बाहेर टाकले जातात, जे शरीराला डिटॉक्स करण्यास मदत करतात. 91. कॉफी तुम्हाला ताजेतवाने करते, परंतु जर तुम्ही कॅफीन जास्त प्रमाणात घेत असाल, कॉफी जास्त प्रमाणात जर का तुम्ही घेत असाल कॅफिनमध्ये सारखं जाऊन, तर हे तुमच्यासाठी मोठ्या प्रमाणात समस्या निर्माण करू शकते. अनेक जण कॉफी पितात, यामधील कारण म्हणजे स्वतःला ताजेतवाने करणे आणि थकवा दूर करणे. परंतु जर तुम्ही कॅफीन जास्त प्रमाणात घेत असाल तर ते तुमच्यासाठी मोठ्या प्रमाणात समस्या निर्माण करू शकतात. कॅफीन कमी करण्यासाठी घेतले गेले नाही तर त्यामुळे स्ट्रेस, हृदयाची धडधड, पोटाची समस्या आणि झोपेची समस्या उद्भवू शकते. दररोज 3 ते 4 कप कॉफी प्यायल्याने मायोकार्डियल इन्फेक्शन होऊ शकते. सोप्या भाषेत सांगायचे तर यामुळे हृदयविकाराचा झटका येऊ शकतो.
92. सकाळी कॉफी प्यायल्याने पोट चांगले साफ होते. शरीरात साचलेला मळ काढून टाकणे सोपे आहे. परंतु कॅफीनचे जास्त प्रमाणात सेवन केल्याने अतिसार आणि ॲसिड रिफ्लक्स होऊ शकतात. कॅफीन रक्तदाब वाढवते. जरी रक्तदाबातील ही वाढ तात्पुरती आहे आणि निरोगी व्यक्तींवर त्याचा विशेष परिणाम होत नसला तरी ज्या लोकांना उच्च रक्तदाबाचा त्रास होतो त्यांनी कॅफीनचे सेवन मर्यादित केले पाहिजे. कॅफीनचे सेवन केल्याने तुम्हाला जास्त लघवी करण्यास भाग पडू शकते, मात्र त्यामुळे निर्जलीकरण होत असल्याचा कोणताही ठोस पुरावा नाही. थकवा आल्यावर अधिक उत्साही वाटण्यासाठी बरेच लोक कॉफी पितात. कॅफीनद्वारे प्रदान केलेली ऊर्जा वाढ तात्पुरती असते. काही वेळानंतर मात्र तुम्हाला थकवा जाणवू लागतो आणि झोप येत नाही. झोप न झाल्याने तुम्हाला अधिक थकवा येऊ शकतो. 93. अनेकदा लोक शरीर तंदुरुस्त ठेवण्यासाठी रात्रीचे जेवण करत नाहीत. 94. अनेकदा लोकांना असे वाटते की झोपताना ऊर्जा खर्च होत नाही, त्यामुळे तुम्ही रात्री अन्न खाल्ले नाही तरीही तुमचे शरीर पोषण टिकवून राहते. पण असा विचार करणे पूर्णपणे चुकीचे आहे. याचे उलट असे की तुम्ही झोपत असतानाही तुमचे शरीर आणि मन हालचाल करत असते. त्यामुळे झोपेत असतानाही तुमच्या शरीरात ऊर्जेची कमतरता भासू शकते. अशा स्थितीत तुमच्या दिवसाही शरीरातील ऊर्जा पातळी कमी होऊ शकते. रात्रीचे जेवण न केल्याने तुम्हाला भूक लागते, ज्यामुळे तुम्हाला नीट झोप येत नाही. 95. निरोगी राहण्यासाठी तुम्ही एका दिवसात किती गोड खाऊ शकता, असा प्रश्न तुम्हाला पडला असेल तर हू ने एका व्यक्तीला एका दिवसात 6 चमच्यांपेक्षा जास्त साखर न खाण्याचा सल्ला दिलेला आहे. याच्या मदतीने तुम्ही लठ्ठपणा आणि मधुमेहासारख्या आजारांपासून सुरक्षित राहू शकता. तुमच्या आहारात नैसर्गिक साखर असलेल्या अशा गोष्टींचा समावेश करण्याचा प्रयत्न करा. 96. तुम्ही जास्त साखर खाल्ल्यास तुम्हाला टाईप मधुमेह होण्याचा धोका असतो. 97. दररोज जास्त साखर खाल्ल्याने मधुमेह स्वादुपिंड जास्त प्रमाणात इन्सुलिन तयार करतो, ज्यामुळे शरीरातील पेशी इन्सुलिनला प्रतिरोधक बनतात. जास्त साखर खाल्ल्याने हृदयाच्या समस्या निर्माण होतात. जास्त साखरेमुळे लठ्ठपणा वाढू लागतो, डोकेदुखी आणि तणाव देखील होतो.
98. बायोटीन हे आपल्या त्वचेसाठी, नखांसाठी आणि केसांचे आरोग्य नीट राखण्यासाठी अत्यंत महत्त्वाचे आहे, कारण ते कोलेजन तयार करण्यास मदत करतात. बायोटीनमुळे अन्नाचे पचन होण्यास मदत होते. याशिवाय बायोटीन न्यूरॉनल फंक्शनला चालना देते आणि शरीरातील पेशींच्या योग्य विकासात महत्त्वाची भूमिका बजावतात. बायोटीनसाठी तुम्ही तुमच्या आहारात बिया, नट्स, अंडी, मांस आणि भाज्यांचा समावेश करू शकता. 99. डोळ्यांचा लालसरपणा कमी करण्यासाठी काही सोप्या टिप्स. डोळ्यांची उघड झाप करा. हिवाळ्यात बाहेर जाताना डोळ्यांची काळजी घेणे फार गरजेचे आहे. यासाठी डोळे झाकून ठेवा. थंड वारा आणि कडक सूर्यप्रकाश डोळ्यांतील ओलावा फार लवकर शोषून घेतात. त्यामुळे डोळे कोरडे आणि लाल होतात. डोळ्यांना थंडी आणि प्रदूषणापासून वाचवता यावे म्हणून बाहेर जाताना चांगल्या दर्जाचे सनग्लासेस घालण्याचा सल्ला डॉक्टर देतात. तसेच विनाकारण सूर्याच्या किरणांकडे बघत राहू नका, यामुळे डोळ्यांवर ताण येतो. 100. तज्ज्ञांच्या मते डोळ्यांच्या आरोग्यासाठी पुरेशी झोप घेणं देखील खूप गरजेचं आहे. दिवसातून किमान 7 ते 8 तास झोप घेणं खूप महत्त्वाचं आहे, जेणेकरून डोळ्यांना विश्रांती मिळेल आणि ऊतकांना दुरुस्त करण्याची संधी मिळेल. 101. हिवाळ्यात शरीराला हायड्रेट ठेवणं फार महत्त्वाचे आहे. यामुळे डोळ्यांसह संपूर्ण शरीराची आर्द्रता कायम राहते. हिवाळ्यातील थंड वारे आपल्या शरीरातील आर्द्रता शोषून घेतात. विशेषतः डोळ्यांवर सहज परिणाम होतो. दिवसातून 8 ते 10 ग्लास पाणी घ्या. हे शरीर आणि विशेषतः डोळे हायड्रेटेड ठेवण्यास तुम्हाला मदत करू शकेल. ही माहिती तुम्हाला तुमच्या फायद्याची वाटली असेल तर तुम्ही अजून आपल्या मित्रपरिवारांसोबत हा व्हिडिओ शेअर करू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, चॅनेलला सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.